तरी मित्रमंडळी, आमनी दुसरी बहिणी बी आता ही पूर्ण बांधिले हो, इथल्या दुरणी महिन्यात बहिण्यास. तरी मित्रमंडळी देखा, घर बशी बहिणाशी लाग्यात तर खूप भारी आनंद वाटणार डायरेक्ट मला. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज चालना पिंपनेर, कारण की सकाळ रक्षाबंधन आहे ना, तर बहिणी शेतीन तर साड्या बिड्या लय येऊ पिंपनेरनी. आणि आई बी जाय राहिनी तिना भावसला रक्षा बांधायला, तर आजच जाय राहिनी ती. आणि सकाळ लवकर मागू लागजं, कारण की माझ्या बहिणी शेतीन ना, पाहुणा येतील, तर तिला लवकर सांगितलं जातं आणि रिटर्न. तर मग म्हटलं 8-10 वाजेपर्यंत अठ ई लागा ना, माना इच्छा. तर चला हिला पोसाड येऊ आणि साड्या बी लई येऊ पिंपनेरनी. तरी मित्रमंडळी, आता पिंपनेर ई ग्याव आणि आता अठ जीत कलेक्शन व साड्या बिड्या लिले जा आम्ही बहिण्यासाला. चला बरं, मस्त तीन साड्या निवडी देऊ, तीन बहिणी असत ना. मग आता तिन्ही सामान कितल्या येत्या, एक एक का दोन येत्या का तीन येत्या, नाही होण्यात तिला नेसायला कामही लागतील. तरी मित्रमंडळी, आम्ही कायम दुकान इथं जीत कलेक्शन व आणि आता आठ साड्या निवडी राहिली ती बसनी कोणता कोणता कलर निवड खाय जाता तिना पसंत ना. तरी बोलता पटापट चॉईस करी लीधी साड्याशी. तर आता बिल बिल दी देऊ. तरी मित्रमंडळी, या साड्या लिध्यात, हे देखा, आता ठैरायनी. अठ समोर ना टोर्स मस्त भारी भारी वस्तू भेटते अठ. तर अठ मस्त राख्यात भारी भारी, हे देखा, एकदम सुपर. तर आता अठ शुभांगी मम्मी राख्या दी राहिनी रक्षाबंधन ना. तरी रक्षाबंधन एकदम सुपर सुपर राख्या येईल तशा. हे देखा, एकदम भारी भारी डिझाईन मग. आता आम्ही बस स्टँडला ये जाऊ, तर आता हिला ST बिष्टी बसाड दे वट. तरी अठ नंदुरबारला येईल गाडी, आता इम बस जाई नाही. तरी मित्रमंडळी, पुऱ्या बेकार टाईट गाड्या चालण्यात, हे देखा. तर चला आता निघू, त्या असाला बसाड दिदा, बेकार अडचण डायरेक्ट गाडी मग. रक्षाबंधन ना डायरेक्ट कचाकच गाड्या भरी जायना बायाचा. तरी मित्रमंडळी, आता घर पोची घ्याव आणि कपडा बी चेंज करली जात. आणि या देखा आपल्या साड्या लयल तीन बहिण्यासाला, हाव एक कलर आणि हाव एक, या अशा तीन कलर लयलत, या अशा दिसतीन फोटो दिस राहत अशा. तर अशा प्रकारे साड्या तर लय बनाव, पण आता तिन्ही बहिण्यापैकी कोणत्या कोणत्या येत्या देखू बरं. तर आता भेटू सकाळ रक्षाबंधन दिवस, तोपर्यंत okay, bye.
A few moments later.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज दुसरा दिवस आणि रक्षाबंधन हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तशाच जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट, तर आदिवासी दिवसन्या बी सर्व मित्रमंडळी सर हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरी 11 वाजी ग्या दुपारना, बहिण्यास अजून काही रक्षाबंधन येल नाही आणि बायको बी जायला गावला राखी बांधायला. तिला सांगेल लवकर ये, तर ती बी अजूनपर्यंत वनी नाही, फोन बी वना नाही. तर बहिण्यास बी कवे त्यांनी काय, तोपर्यंत चला दुसरा कार्यक्रम देखू. आदिवासी कार्यक्रम चालू अठ आमना आश्रमशाळाम, तर देखाडू एक दोन गाणं. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे कार्यक्रम साजरा होई गया 9 ऑगस्टना बी आश्रमशाळाम आणि आता रक्षाबंधनना कार्यक्रम. तर चला तुम्हाला देखाडू आता रक्षाबंधनना कार्यक्रम. ए, शांत बसा.
बांधली? बांधली?
तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आपला आश्रमशाळाना पोऱ्या पोरीसा रक्षाबंधनना कार्यक्रम संपन्न होई गया आणि दुपारना 3 वाजेलत. तर अजून माने बहिण्या सोन्यात नाही, तर आत्ता फोन होना तर पिंपनेर मत ते आलं वाला 5 वाज जातील. तर चला तेसनी वाट देखू बरं. मित्रमंडळी, आका बाईशा आता ही पूर्णात आणि संध्याकाळना डाक कितला 5:30 होई ग्यात आणि तो ही पूर्णात या. अरे बहिण्याची कवनी वाट देखी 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 तर आता ही पूर्णात आणि भारती बहिणी बी तंगच कोकण गावला तर गाड्या सापडा नाही होता त्या असाला.
आता तिथं मुक्काम.
तरी मित्रमंडळी, आमनी दुसरी बहिणी बी आता ही पूर्ण संध्याकाळ 6 वाजता. तर अशा प्रकारे दोन बहिणी घेत आमने आणि एक राहील अजून, ती एका नाहीये. आमनी पाहुणी मंडळी गई, तर आता बहिणी असाला चहा देणार वा आणि आम्हाला बी चहा भेटली. आता चहा वगैरे पेजा आम्ही. तरी मित्रमंडळी, आमना बहिण्याच्या तयारी होई गई आणि आता संध्याकाळना 7 वाजनात आणि आमना रक्षाबंधनना मुहूर्त आता संध्याकाळना 7 वाजता. वा. तर चला बरं, आता राखी बिखी बांधी लेव इथल्या दूर निवण्यात बहिण्यास. ताट सजाडेल या देखा, या राख्या आणेल. तर अशा पद्धतीने राख्या मस्त ताट सजाडेल. मग आका बाईने देख गोड गोड विलयल खावाला. तरी मित्रमंडळी देखा, घरबशी बहिणाशी लागत तर खूप भारी आनंद वाटणार डायरेक्ट मला. जेव्हा आपास आप येते आता तो आनंद वेगळाच रा, भाऊ बहिणाशी येतात.
नाही तर आयते वारद्या मग.
नाही तर घरबशी वारण्यात मग काय आनंद वाटत नाही. कसना निघता करता संध्याकाळ वय गई, पण शेवट वण्यातच.
कोणता कलर देवाना?
धरला का? मग चेंज करते साड्या, तिला कलर जो पाहिजे तो मागवती ना, मग बाकीना मन नाराज होई जाता. तिनी पसंती ती एकच, नी पसंती एकच. आता पलटी मारून कोणता कलर बरं? तुनी पसंत हो का? बापरे. तुनी पसंत. तर अशा प्रकारे आता आमनी भारती राखी बांध राहिनी. शेवट तिनी पसंत होती बाबा, तिला निघली ती साडी. अशा जर माफ घरबशी जर बहिणा सण्यात ना, तर मग दरवर्षी साड्या लिहिणार. आणि जर मला जर जाणं पडत, तर मग 100 रुपये देईन. बरं, आता काय तर पाडा ना. नको, नको. तू नको पाय पडत. आता बाई, तुम्ही दोन्ही उभ्या राहा, दोन्हीचा पाय पडू मग. नाही, बहीण असं लक्ष्मी राहा म्हणून बहिणीस, बहीण असाल नाही पडू द्या म्हणून पाय.
तर भावसच पडवा म्हण पाय म्हणा, बहिणाशी पाय पडवा नाही.
शुभ आशीर्वाद.
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. तर अशा प्रकारे आमना रक्षाबंधन कार्यक्रम एकदम भारी पार पडना. दोन बहिणी सोन्यात एकदम आनंद वाटला, दोन्ही बहिणी सोन्यात. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आमना रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न होई गया आणि आता जेवणनी तयारी चालू. तरी आता आमनी भारती चालली कोकण गाव, तट पावनात ना बाकी मग मटनवाला. तर मग ते असाला मटन बनाडेल आणि आमना आठ श्रावण सोमवारवाला न खाणार असाला मग आम्ही पनीरनी भाजी. तर आता ते असाला बाय बाय कर देऊ. तरी आता अंधारा पडी गया, 8 वाजी ग्यात ना, 8 वाजी ग्यात ना, 7:30, 7:30 वाजी ग्यात. आणि आता भारतीशी चालणार, बाय बाय. तर चला मित्रमंडळी, आता आमनी भारतीशी बी निघ्यात, तर आता जेवण बनाडानी तयारी करज. तर चला मित्रमंडळी, रातना 9:30 वाजी ग्यात आणि पाहुणा पका भुकाले वायना होयात, कारण की तेच ना कवाना जेवण करले तर ना त्या शेतकरी माणसा 8 वाजता जेवण होई जा आणि झोपाय बी जा. तर आमना 8, 9:30 होई ग्यात, तर आता जेवणला बशी राहिना. मित्रमंडळी, आमना जेवण ताट वाढाय जायलत. तर आपला जेवण मग पनीरनी भाजी, श्रीखंड, चपाती आणि शेव. तर चला मित्रमंडळी, आता तुम्ही जेवायला, आम्ही जेवायला बस. तरी मित्रमंडळी, आमना जेवण बी होई गया आणि रातना 10 वाजनात. तर आज ब्लॉग अटच थांबाडू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके, बाय.